बातमी आहे उदयनराजे यांच्या संदर्भात. काँग्रेसने उदयनराजेंना नेहमी बाजूला ठेवलं. उदयनराजे शिवरायांचे वंशज असल्याने काँग्रेसला भीती आहे असं म्हणत दमयंती राजे भोसले यांनी काँग्रेसवर आरोप केलेला आहे. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार उदयनराजेंच्या प्रचारात त्यांच्या पत्नी देखील आता सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. कोरेगाव येथे आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून झालेल्या कोपरा सभेमध्ये बोलत असताना उदयनराजे भोसले यांच्या पत्नी दमयंती राजे भोसले यांनी काँग्रेस पक्षावर जोरदार टीका केली आहे. यावेळी आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी आणि भाजपा नेत्या प्रिया शिंदे आणि कोरेगाव शहरातील नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते. विशेष म्हणजे या कोपरा सभेला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी बोलत असताना दमयंती राजे यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. उदयनराजे हे काँग्रेसबरोबर असताना उदयनराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असल्याने काँग्रेसला नेहमी भीती असायची. हे कुटुंब राजकारणात पुढे आलं तर आपलं काय होणार, त्यामुळेच काँग्रेसने उदयनराजेंना नेहमी बाजूला ठेवलं असं दमयंती राजे भोसले म्हणाल्यात. उदयनराजे शिवरायांचे वंशज असल्याने याची काँग्रेसला भीती होती, त्यामुळे काँग्रेसने नेहमी उदयनराजे यांना बाजूला ठेवलं असं दमयंती राजे भोसले म्हणाल्यात.
काँग्रेसने असं परिस्थिती केली होती की त्यांना थोडंसं काय म्हणतात इन्सिक्युरिटी असती की हे शिवाजी महाराजचा परिवार आहेत, तर ते पुढे आले की मग आमचं काय होईल. तर नेहमी त्यांना बाजूला घ्यायचं पण मागेच राहायचं, मतलब मागे ठेवायचं.
दमयंती राजे भोसले यांनी काँग्रेसवर टीका केलेली आहे. काँग्रेसने उदयनराजेंना नेहमी बाजूला केलं. उदयनराजे हे शिवरायांचे वंशज आहेत आणि त्याचीच काँग्रेसला भीती आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय. काँग्रेसने उदयनराजेंना नेहमी बाजूला ठेवलं. उदयनराजे शिवरायांचे वंशज असल्यामुळे काँग्रेसला भीती आहे असे आरोप त्यांनी केलेत.